महाराष्ट्रासह आंध्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या जानेवारी महिन्यात पार पडणाऱ्या यात्रेतील अक्षदा सोहळ्यास राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी येऊन या यात्रेचा सोहळा याचीही याची डोळा पाहावा यासाठी अजितदादा पवार राष्ट्रवादी सोलापूरचे सोशल मीडिया प्रमुख वैभव गंगणे यांनी शासकीय विश्रामगृह येथे अण्णा बनसोडे यांना सिद्धरामेश्वर यात्रेतील नंदी ध्वजधारकाची प्रतिकृती आणि निवेदन दिले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि अण्णा बनसोडे यांनीसुद्धा हा सोहळा पाहण्यासाठी यावे असे वैभव गंगणे यांनी सांगितले. याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदन शिवे, संगीता जोतगणकर, चित्रा कदम, प्रमोद भोसले, तुषार जक्का, दत्ता बडगंची यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.